खरा खून करणारे कोण हे जनतेसमोर आता सिद्ध झाले. तुम्ही किती लपवाछपवी केली, सरकारमधले मंत्री वाचवायचा प्रयत्न केला किंवा तो कोण आहे सरमाड का खरमाड्या तो कोण आहे तो कितीही लपवायचा प्रयत्न केला तरी राज्यातल्या जनतेसमोर गेलेले खंडणी मागायला यांनीच पाठविलं आणि खून करायला पण यांनीच पाठवलं, म्हणजे मुख्य आरोपी तोच पाहिजे, हे सिद्ध झालेलं आहे समाजासमोर. आता तुमच्या तपास यंत्रणा काय करतात हे आम्हाला नाही माहिती, तुम्हाला काय पुरावे पाहिजेत हे बी आम्हाला माहिती. तुम्हाला एवढे पुरावे असून तुम्ही त्याच्यावर 302 दाखल करत नाही. मुख्यमंत्री त्याच्यावर आणखी 302 दाखल करीत नाहीत, मोक्यात घेऊन त्याला 120 ब खाली सामूहिक कटात घेऊन अंडर ट्रायल ते चालवत नाहीत आणखी, आणि त्याच्यावर जर 302 दाखल केलाय त्याच्या हातात हातकड्या कसं का नाहीत? काळी टोपी कुठे? तुम्हाला पुरावे काय पाहिजेत? सोडू नाही शकत बस तुम्ही. समाजासमोर तपास गेला, तुमच्या तपासात तुम्ही किती खाडाखोड केली, समाजासमोर तपास गेला. आणि तुम्ही जो क्लिप बद्दल सांगितलंय तर त्याच पोलीस स्टेशनला तो PI आहे, त्याच पोलीस स्टेशनला. आता त्याचे पण CDR निघणं गरजेचं आहे आणि CCTV सुद्धा पोलीस स्टेशन. रातचे कुणी भेटायला येत होतं का? मागच्या दाराने पुढच्या दाराने कोणाकोणाला फोन केले अनेक नंबरवरून, त्याचे मोबाईल जप्त करणं गरजेचं, त्याची बदली करणं उपयोग नाही आता. तो बंदोबस्ताला ठेवणं सुद्धा तिथं कामाचा नाही आता. पण याचा अर्थ असा नाही की बंदोबस्ताला ठेवला नाही त्याची बदली केली, तुम्ही त्याला आता गिअरमध्ये घेणं गरजेचं. आतापर्यंत त्याचं नाव घेतलं का मी? नाही घेतलं. पण आता जर तुझ्या क्लिप व्हायला लागल्यात तर सरकारी दवाखान्यात कोणी नेलं, का नेलं, काय दुखत आहे, काय दुखत आहे? डॉक्टरला सांगताय ना ते कोणी काल प्रेस घेतली तिने, डॉक्टर कशाला आहे? तुला सांगताय नाही काय दुखत आहे, आणलं कशाला? जेल प्रशासनाने पाठवलं कस काय? इतक्या रात्री मान्य न्यायालयाने त्याला दवाखान्यात नेण्याचा निर्णय दिला का? न्याला तर न्याला, आयसीयू मध्ये कस काय? ते लॉकअप नाही का दवाखान्यात? जेलला नाही का डॉक्टर नेता येत? म्हणजे तिथं सुद्धा संशय यायला लागला. तुम्ही हॉस्पिटलचे सुद्धा CCTV घ्या, कारण ज्या PIची का PSI कोण येते त्याची जी रेकॉर्डिंग व्हायरल झाली त्यांनीच रोहित रोहित नावाचा कोणीतरी माणूस बोलिलो होता, पोरगा गाडीत बसवला होता आणि उतरीला सुद्धा त्यांनीच. त्यामुळे ते CDR निघणं गरजेचं आहे. दवाखान्याचे पण सगळे CCTV निघणं गरजेचं आहे. दवाखान्यात मागच्या दारात त्यांनी कोणी त्याच्याशी बोलतंय का? मला तरी आता अशी शंका यायला लागली की त्याला सोडायचं ऑपरेशन सुरू झालंय की काय षडयंत्र दवाखान्यात बस.
100% वाटायले. कारण जर PI त्याच्या जवळचा निघतोय तर हाच PI लय दिवसापासून ते संरक्षणाला, तो आता संशयाच्या भावरेत. आता इतकं पुरावे पुढे येते, इतके व्हिडिओ पुढे येते, तरी सरकारला सांगावं लागतं, मग तिथं चौकशी करते. आणि तुम्ही काय चौकशी करता मग? तुम्ही आतापर्यंत हे सगळे पोलिसांमध्ये टाकायला पाहिजे होते, हे PI सुद्धा त्याची चौकशी करायला पाहिजे, महाजन आणि ते पाटील त्याचीही चौकशी करून त्यांना आरोपी करायला पाहिजे, त्यांचेही CDR काढायला पाहिजे. खंडणी मागायला ज्या ऑफिसमध्ये बैठक झाली त्या बैठकीला कोण कोण होती, नुसते आरोपी नका धरू, ते कोण कोण होते त्यांना सगळ्यांना माहिती आहे, ते बी आरोपी करणं गरजेचं. खंडणी मागायला गेलेले आरोपी आणि खून करणारे पण सगळे आरोपी हे फरार असताना यांना गाड्या कोणी दिल्या? अरे तुम्ही कामच करणार राव, फरार करणारे गाडीचा आरोपी करायला पाहिजे, जेलमध्ये टाकायला पाहिजे होती. तुम्हाला नाही नाट करायचं म्हणता मुख्यमंत्री ह्या गुंडगिरीचा, छेडछाडीचा, मग जे जे पुरावे समोर आहेत त्यांना आत कसं काय टाकत नाही तुम्ही, सह आरोपी कसं काय करत नाही? तुम्हाला जर मुळाजाळा शेजाळायचं असेल तर तुम्ही धर्माचा आत टाकला तर तुमच्यावर विश्वास बसेल आणि मग लोकांना असं वाटेल, लोकांना राईट तपास करतोय सारखा. ते महाजन कुंकड हिंडतोय, ते राजेश पाटील कुणकड हिंडतो, हे आत्ताचं PI कुठे आता? तुम्ही करता काय? यांना समजणाऱ्या गाड्या कोणच्या, यांना पैसे कोणी दिले, हे कोणाच्या घरी राहिले, हे कसं काय मध्ये टाकत नाही तुम्ही? हे सगळे आजूबाजूचे सुद्धा व्हायला पाहिजे. कारण ह्यो PI की त्या पोलीस स्टेशन मध्ये तो खरमाड का सरमाड होता, तिथंच धनंजय देशमुखाला धमकी दिली, मग त्याला कोणी बोलविलं, त्याला आत कोणी नेलं, सीसीटीव्ही कुठे? तिथं 15 मिनिटं जरी सीसीटीव्ही बंद असला पोलीस स्टेशनचा तरी कोणीतरी भेटायला आलता म्हणून त्याला जेलमध्ये टाकायला पाहिजे त्या PIला. दवाखान्यात बी तिथं सीसीटीव्ही बंद असतील, थोड्या वेळासाठी तिथं कोणीतरी भेटून गेला, कट शिजला, सुटून जायचा म्हणा, कशाचा म्हणा. आणि हे डॉक्टर सुद्धा सगळे फेऱ्यात घ्यायला पाहिजेत. आरोग्यमंत्री साहेबांनी सुद्धा बीडच्या सगळ्या डॉक्टरवर लक्ष ठेवायला पाहिजे. आरोपी तिथे आणि तुमच्या डॉक्टरला काय दुखतंय माहित नाही, कशाला ठेवणार तो येशीत? ते डॉक्टरला वाटत असेल आम्ही काय वेगळे रिपोर्ट देऊ, आमकं करू तमकं करू. तुम्ही सुद्धा चौकशीच्या फेऱ्यात येणार, खोटं जर केलं तर.